मित्र हो, देशाच्या राजकारणाचे भाजपचे चाणक्य अमित शहा, जे स्वतः केंद्रीय गृहमंत्री आहेत, ते मुंबईत आले होते. सोमवारी एक कार्यक्रम होता महाराष्ट्र भाजपाच्या नव्या मुख्यालयाच्या भूमिपूजनाचा आणि या कार्यक्रमामध्ये अमित शहा यांनी आपल्या मित्रपक्षांचा किंवा आपल्याला पाठिंबा देणाऱ्या, आपल्याबरोबर चालणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांचा उल्लेख कुबड्या असं केलं. बैसाखी म्हणाले हिंदीमध्ये, याचा अर्थ कुबड्या असं होतो. आता ज्या सरकारचे अमित शहा केंद्रीय मंत्री आहेत किंवा महत्वाचे एक कर्ते धर्ते आहेत, तो भाजप किंवा तो NDA जो आहे त्या NDAला सुद्धा केंद्रामध्ये दोन कुबड्या आहेत. आणि या कुबड्या कोणाच्या आहेत, तर या कुबड्या आहेत एका बाजूला नितीश कुमार यांच्या आणि दुसऱ्या बाजूला चंद्राबाबू यांच्या. आता या दोन कुबड्यांवर असलेल्या भाजपच्या सरकारच्या केंद्रीय मंत्र्यांनी मुंबईत येऊन आपल्या सत्तेतला किंवा NDAतला जो तिसरा पक्ष आहे, खरं तर मित्रपक्ष असल्यामुळे मी तिसरा म्हणतोय, अन्यथा संख्याबळाने जो चौथा पक्ष आहे शिवसेना शिंदे यांचा, तर या पक्षाला दिलेला हा एकूणच इशारा आहे. अजित पवारांना दाखवलेला धोक्याच्या सूचनेचा इशारा आहे की नेमकं काय आहे हे खरंच अमित शहा यांच्याकडून अनवधानाने झालंय का? अमित शहा यांचा हा स्ट्रोक जो आहे, एरवी मास्टर स्ट्रोक असतो, तो आता मिस्ट्रोक झालाय का, असा प्रश्न आता भाजपच्याच नेत्यांना पडलाय. आणि आता devendra fadnavis यांची अमित शहा यांना सावरताना खरंच भंबेरी उडाली आहे का? काय आहे सगळं प्रकरण मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं निष्पक्ष, थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त असलेलं Time Maharashtra हे न्यूज पोर्टल. मित्र हो, सगळ्यात आधी मी आपली दिलगिरी व्यक्त करणार आहे. त्याचं कारण असं आहे, कालचा जो आपला व्हिडिओ होता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा, या व्हिडिओमध्ये गोखले यांचा उल्लेख चुकून त्यांचं नाव माझ्याकडून सौरभ गोखले असं गेलं, तर ते सौरभ गोखले नाहीये, ते नाव आहे विशाल गोखले. आणि याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर प्रत्येक गोष्ट नीट जावी असा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो, पण अनवधानाने माझ्याकडून ती चूक झाली, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण हा व्हिडिओ मुंबई, पुणे, ठाणे आणि समस्त भाजपमधल्या अनेकांनी इतक्या मोठ्या प्रमाणात डोक्यावर उचलून घेतला आणि अगदी काल उशिरापर्यंत अनेकांनी माझ्या व्यक्तिगत नंबरवर या व्हिडिओबद्दल अभिनंदन केलं. त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मित्रहो, आता एका बाजूला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरून प्रचंड राडा सुरू असतानाच अमित शहा यांचं मुंबईत आगमन झालं. ते का झालं तर भाजपच्या मुख्यालयाच्या भूमिपूजनासाठी. या कार्यक्रमात अमित शहा यांनी आपल्या मित्रपक्षांचा उल्लेख कुबड्या असं केलं. भाजपला आता कुबड्या नको आहेत, तर स्वबळावर भाजपला सत्ता हवी आहे. मित्रहो, आपण थोडंसं मागे जाऊया. 2019ला जो MVAचा म्हणजे मविआचा प्रयत्न झाला, तो प्रयत्न जर आपण पाहिला तर त्या प्रयत्नानंतर भाजप पुढच्या 25 वर्षात सत्तेत येईल असं काही कोणाला वाटलं नव्हतं. पण देवेंद्र फडणवीसांनी आपली फडणवीसी नीती वापरली आणि शिवसेनेमध्ये जी दोन शकलं घडवून आणली, त्यातून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलेल्या 40 आमदारांमुळे भाजपला पुन्हा सत्ता मिळाली. तेव्हा खरंच भाजपला कुबड्यांची गरज नव्हती का? आता आपल्याला कुबड्या का लागतात? जेव्हा एखादा मोठा अपघात होतो, आपल्याला मोठी दुखापत होते आणि त्यावेळेला चालताना आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण कुबड्या घेतो, हे अगदी आपल्याला सगळ्यांना ठाऊक असेल. आता मग तेव्हा जो इतका मोठा अपघात 2019ला झाला होता, सर्वाधिक आमदार निवडून येऊन पण devendra fadnavis आणि त्यांचे सहकारी अक्षरशः दाही दिशा फिरत होते. याचं कारण असं आहे, कारण जे तीन पक्ष एकत्र आले होते, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, संयुक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, या तिघांच्या संख्याबळाच्या समोर जे संख्याबळ साधारण 175-175च्या घरात गेलं होतं, त्या संख्याबळासमोर भाजपचा निभाव आणि टिकाव लागला नसता. मग तो कोणामुळे लागला? तर तो या पहिल्या कुबडीमुळे लागला, ज्या कुबडीचं नाव आहे एकनाथ शिंदे. ते करत असताना त्यांच्या बरोबरीने आले अजित पवार. आता या महाराष्ट्रात त्यांच्याबरोबर या दोन कुबड्या आहेत आणि केंद्रात त्यांच्याबरोबर चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कुबड्या आहेत. पण जर आपण पाहिलं तर भाजपची ही एक रणनीती आहे. मी परवाचा जो व्हिडिओ केला होता त्यातून काही भाजपवाल्यांना फार जोरात मिरच्या लागल्या होत्या. त्यातून काहींनी माझ्या विरोधातल्या कॉमेंट्स केल्या, तर काहींनी जे काही निष्पक्ष प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांनी ही गोष्ट बरोबरच म्हटली होती. कारण भाजपला एका ठराविक वेळेने किंवा ठराविक वेळेनंतर आपले मित्रपक्ष सुद्धा नकोसे होतात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे खरं तर कार्यकर्त्यांचे नेते म्हणून ओळखले जातात, चाणक्य नीतीसाठी ओळखले जातात. एखादा निर्णय खंबीरपणे कसा घ्यायचा, आपल्या सहकाऱ्यांच्या मागे कसं उभं राहायचं, हे सुद्धा त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. एरवी जे बडे नेते असतात ते पंचतारांकित माहोलमध्ये जगणं आणि वावरणं पसंत करतात. पण अमित शहा हे कार्यकर्त्यांच्या घरी किंवा त्यांच्यामध्ये राहणं पसंत करतात. त्या अमित शहा यांनी काल सगळ्यात आधी काय नेमकं म्हटलंय ते मी आपल्याला ऐकवणार.
और मैं प्रदेश अध्यक्ष जी, देवेंद्र जी, सभी पूर्व अध्यक्ष और महाराष्ट्र भर के सभी कार्यकर्ताओं को मनपूर्वक साधुवाद देना चाहता हूं, क्योंकि अब महाराष्ट्र में बीजेपी पार्टी, भाजपा, ये किसी बैसाखी के आधार पर नहीं चलती, अपने बूते पर खड़ी।
आता आपण पाहिलं अमित शहा हे काय म्हणाले. आता अमित शहा यांनी अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर एकनाथ शिंदेही अस्वस्थ झाले आणि अजित पवारही अस्वस्थ झाले. याचं कारण काय, तर गेले काही दिवस एकनाथ शिंदे यांची पक्षामध्ये घुसमट सुरू आहे आणि अजित पवार यांच्यामध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये पण फारसं काही अगदी सगळं आलबेल नाहीये. आता जे काही अजित पवारांचे लोक आहेत ते कदाचित मला ट्रोल करतील किंवा जे देवेंद्र फडणवीसांचे भक्त आहेत तेही ट्रोल करतील, पण त्यांना कदाचित वस्तुस्थिती माहिती नसावी म्हणून ते ट्रोल करतील. पण अजित पवार आणि devendra fadnavis यांच्यामध्ये सुद्धा तणातणी सुरू आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये राज्यात ज्या मिनी विधानसभा होऊ घातलेल्या आहेत, 27 महानगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदा, नगरपंचायती यांच्या ज्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, या निवडणुका मित्रपक्षांच्या आधारानेच जिंकायला हव्यात. पण तसं न होता जो एरवी मास्टर स्ट्रोकसाठी नेता ओळखला जातो त्या नेत्याने मिस्ट्रोक केलाय किंवा चुकीचा फटका मारलाय, खराब फटका मारलाय आणि त्याची किंमत ही आता devendra fadnavis यांना चुकवावी लागणार का? आता देवेंद्र फडणवीसांनी लगबगीने अमित शहा यांची झालेली चूक सावरण्याचा प्रयत्न केलाय. काय म्हणतायत devendra fadnavis हे पण आपण बघूया.
तर महाराष्ट्रामध्ये भाजप कुबड्या घेऊन चालत नाही तर स्वतःच्या पायात चालतो असं अमित शहाने मोठं भाषण केलं आज.
डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरण.
100% खरं आहे, त्यात काय चूक आहे? वाईट काय?
नाही, पण ठाकरेंनी टीका केली,
सर,
हा,
ठाकरेंच्या पक्षाने, की कुबड्या घेऊनच तुम्ही सत्तेमध्ये आलात.
डॉक्टर महिला डॉक्टर
त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही. त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती.
सर, महिला डॉक्टर आत्महत्या.
मित्र म्हणजे कुबड्या नसतात.
आता आपण पाहिलं devendra fadnavis काय म्हणाले की मित्र आपल्याला कधीच कुबड्या वाटत नाहीत, पण मग जी चूक चाणक्याकडून घडलेली आहे त्या चुकीचा फायदा जर विरोधकांनी उचलला नाही तर ते विरोधक कसले? मग प्रभात काळचे संवादक आणि दैनिक सामनाचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी अमित शहा यांचा समाचार घेतला. आता संजय राऊत यांनी समाचार जो घेतलेला आहे तो अगदी चपकल भाजपच्या नीतीला आणि त्यांच्या म्हणजे कथनीला आणि करणीलाही साजेसा आहे. संजय राऊत काय म्हणतात ते बघूया आपण.
हिंदुस्थानात बहुतेक ठिकाणी आज सोडून द्या, भाजप कुबड्यावर सत्तेवर आली, कुबड्यांच्या मदतीनं त्यांनी पक्ष वाढवला. आज बिहारमध्ये कुबड्या नाही आहेत का? बिहारमध्ये कुबड्या नाही आहेत का? बिहारमध्ये कुबड्याच आहेत. महाराष्ट्रात दोन कुबड्या आहेत ना, मग त्या कुबड्या नाहीत तर काय नाकातल्या कानातल्या बुगड्या आहेत का घेऊन फिरताय? कुबड्या आहेत, पण गरज सर्व वैद्य मरो, बरं का? कुबड्या घ्यायच्या, शिडी वापरायची आणि ती शिड्यांच्या कुबड्या फेकून द्यायच्या आणि मग होट चोरी वगैरे प्रकार करून स्वतः सत्तेवर यायचं आणि उपकारकर्त्याला ढकलून द्यायचं. ही भारतीय जनता पक्षाची एक कायम नीती राहिलेली आहे. त्यानुसार त्यांनी जर स्वबळाचा नारा आता दिला असेल नव्याने, तो 2014 साली दिला होता, मग परत आम्ही एकत्र आलो, बरोबर, लोकसभेला विधानसभेला. गरजेनुसार भारतीय जनता पक्षाला कुबड्या लागत असतात आणि गरज सरल्यावर ते स्वबळाचा नारा देतात. आता अजित पवारांची गरज आहे कारण त्यांना शरद पवारांचं घर फोडायचं होतं. मिंध्यांची गरज आहे कारण त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडून दाखवायची होती, मराठी माणसाची एकजूट फोडून दाखवायची होती. आता मला वाटतं त्यांचं ते कार्य संपलं असल्यामुळे त्यांना कुबड्यांची गरज नाही असं अमित शहा म्हणतात. ते त्यांच्या व्यापारी नीतीनुसार वागतात.
आता आपण पाहिलं तर संजय राऊत जे म्हणतायत हे इतक्यासाठीच बरोबर आहे, कारण भाजपने प्रत्येक वेळेला आपली गरज सरो वैद्य मरो अशा पद्धतीची नीती अवलंबलेली आहे. कारण ज्या वेळेला जर आत्ता अमित शहा आणि मोदी यांचा भाजप आपल्याला दिसतोय, पण महाराष्ट्रातला जो भाजप होता तो कोणाचा होता, तर तो माळी धनगर वंजारी म्हणजे माधव या संकल्पनेचा होता, तो मुंडे आणि महाजनांचा होता. शेटजी आणि भटजींचा जो पक्ष भाजप म्हणून ओळखला जात होता त्याला महाजन आणि मुंडेंनी अगदी सर्वव्यापी केलं आणि महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा नेता जवळ आल्यानंतर जी 25 वर्षाची जी युती होती ती फोफावली. आता मुंबई ज्या अर्थी Amit Shah आणि नरेंद्र मोदी यांच्या ताब्यात हवी आहे. त्या मुंबईसाठी हे सगळं सुरू आहे. आणि मग हे सगळं सुरू असताना मुंबईमध्ये जर आता आपण विचार केला तर मुंबईचा एक जर आपण समजा कुठला तरी भाग पकडला, जो आपण मध्य मुंबईचा भाग पकडला, परळ लालबाग सारखा भाग पकडला, तर तिथे भाजपचं काय आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे याचा अर्थ आता गेल्या वेळेला 2017मध्ये भाजपचे 82 नगरसेवक निवडून आले होते. भाजपची जर आपण एकूणच नगरसेवकांची जी संख्या आहे ती जर पाहिली तर ती चढत्या भाजणीने वर जाते. यासाठी भाजपचे नेते काम करतायत वगैरे हे सगळं खरं आहे, पण भाजप एकट्याने सत्तेत येऊ शकत नाही हे वास्तव आहे. मुंबई त्यांना स्वतंत्रपणे जिंकता येणार नाही हे वास्तव आहे. मग आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे खरंच त्यांना कुबड्या वाटायला लागलेत का? तर त्याचं कारण हे कदाचित हो असं असेल. याचं कारण आहे की भाजपच्या शिस्तीला किंवा भाजपची जी काही एक काम करण्याची पद्धत आहे त्यापेक्षा अत्यंत भिन्न पद्धत ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची आहे. त्याला अमित शहा कंटाळलेत का? कारण अमित शहांनाच या सगळ्यावरती पांघरून घालावं लागतंय. वेगवेगळ्या गुन्हेगारी पद्धतीच्या केसेस, सहकारामधल्या धाडी, इन्कम टॅक्समधल्या धाडी, त्याचप्रमाणे ईडीच्या कारवाया, या सगळ्याचा संबंध हा अमित शहांकडे जाऊन थांबतो. आणि मग अशाच लोकांना सांभाळण्यापेक्षा आपल्याला हे लोकच नको, आपल्याला या कुबड्याच नको असं अमित शहांना वाटायला लागलंय का? तर याचं उदाहरण सांगायचं तर आत्ता ते असं म्हणाले की 144 पेक्षा अधिक लोक म्हणजे आमदार हे जर आता भाजपच्या नेत्यांकडे म्हणजे भाजपकडे जर आहेत आमदार राज्याच्या सत्तेसाठी गरजेचे लागणारे, तर त्या 144 किंवा 140 आमदारांचा जर आपण विचार केला तर त्यातले अगदी ओरिजिनल भाजपचे किती आहेत याचं उत्तर ना फडणवीसांकडे असेल आणि ना अमित शहांकडे असेल. हा सगळा केलेला केरी पॅकरच्या सर्कसीसारखा गोळाबेरीजेचा जो बाजार आहे तो जर आपण पाहिला तर त्याचं एक उत्तर या राज्यातल्या सगळ्यात छोट्या जिल्ह्यावरून मी आपल्याला देऊ शकतो. आपण विचार करूया राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा असलेल्या सिंधुदुर्गचा. या सिंधुदुर्गमध्ये भाजपचं नेमकं काय होतं आणि ते किती होतं हे सुद्धा भाजपला तपासून बघावं लागेल. मी एक रोल मॉडेल म्हणून राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा सांगितला. आता इथे जर आपण पाहिलं तर जे 3 आमदार आहेत ते कोण आहेत? तर एक आहेत भाजपचे नितेश राणे. ते मूळचे कुठले आहेत? तर ते मूळचे शिवसेनेचेच आहेत, कारण त्यांचे वडील शिवसेनेचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री होते. नारायण राणे आता खासदार आहेत. ते मूळचे कुठले आहेत? तर ते मूळचे होते शिवसेनेचे. म्हणजे जर एका छोट्या जिल्ह्यामध्ये भाजपला आपलं प्राबल्य किंवा आपला प्रभाव दाखवण्यासाठी मूळच्या शिवसेनेलाच जर किंवा शिवसेनेच्या शिवसैनिकाला जर आपल्याकडे घ्यावं लागतंय तर सगळ्या राज्यभरात हीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांचा उल्लेख ॲनाकोंडा असा केलेला आहे. ॲनाकोंडा हा एक महा अजगर आहे आणि तो ज्या वेळेला एखादं श्वापद किंवा एखादं जनावर गिळतो तर त्यावेळेला तो अत्यंत ते भयंकर पद्धतीत गिळतो. त्या ॲनाकोंडा आणि अजगर या सगळ्या प्रकरणामध्ये जाण्यापेक्षा आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की भाजपला जी मुंबई जिंकायची आहे त्यामध्ये त्यांना एकनाथ शिंदे यांची लुडबुड नकोय असं त्यांना सूचित करायचंय. पण एकनाथ शिंदे यांच्याकडे आता 100हून अधिक जे काही उमेदवार जमा झालेले आहेत, मी उमेदवार म्हणतोय की ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कधीतरी महानगरपालिकेतले नगरसेवक म्हणून काम केलेले आहे, असे जवळपास 104 लोक आहेत. आता या 104 लोकांपैकी किती लोकांना भाजप तिकीट देऊ शकणार आहे? का शिंदे पण भाजप बरोबर पॉलिटिकल डील करून यशस्वी होणार आहेत? ठाणे आणि कल्याण डोंबिवली मिळवून ते मुंबईकडे पाठ फिरवणार आहेत? अजित पवार पुणे आणि पिंपरी चिंचवड मिळवून इतर भागाकडे पाठ फिरवणार आहेत का? कारण या कुबड्यांना सुद्धा आता मुख्य शरीराची गरज आहे. कारण जर मुख्य शरीर नसेल तर या कुबड्या सुद्धा एखाद्या लाकडी वस्तूसारख्या वाटू लागतील. आणि जर भाजप जो काही अकराळ विक्राळ पद्धतीने वाढलाय आणि त्याला सरळ चालता येणार नाही अशी परिस्थिती आहे तर त्याला कुबड्यांची गरज लागणारच आहे. त्यामुळे कुबड्या या मूळ शरीरापासून दूर करणं आता भाजपला खरंच परवडणार आहे का? मित्रांनो, आपल्याला भाजपचे मित्रपक्ष, मग ते अगदी अकाली दल असेल किंवा मग शिवसेना असेल किंवा महाराष्ट्र गोमंतक पक्ष असेल, हे जे पक्ष आहेत सगळे, हे पक्ष भाजप कुबड्या म्हणूनच आजपर्यंत वापरत आला का, वागत आला का? नितीश कुमार यांच्या बाबतीत सुद्धा बिहारच्या निवडणुकीमध्ये भाजप हेच करतंय. कारण आत्ताच जेव्हा नरेंद्र मोदींचा दौरा झाला त्यावेळेला त्यांनी नितीश कुमार यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा केलेला नव्हता. याच्यावरचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा आपण बघू शकता. या व्हिडिओची सुद्धा भाजपच्या काही मंडळींनी खिल्ली उडवली होती. पण प्रश्न असा आहे की अमित शहा हे मुंबईत येऊन चुकलेले आहेत. आता अशा पद्धतीत अमित शहा चुकलेत का? तर नाही. तर महायुतीचा ज्यावेळेला आपण विचार करतो तेव्हा आदित्य ठाकरे यांनी केलेली जी चूक होती, 151 नारा जो काही दिला गेला होता, म्हणजे इस अब की बार 151 के पार, तो सुद्धा एक मिस्ट्रोकचाच किंवा एका खराब फटक्याचा प्रकार होता. आणि त्यानंतर या महायुतीला खूप मोठी किंमत चुकवावी लागली होती.
युतीमध्ये सगळी बिघाडी झालेली होती आणि अशाच पद्धतीत जसं आदित्य ठाकरे यांच्याकडून तेव्हा चूक झाली होती त्यापेक्षा भयंकर चूक अमित शहा यांची झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांच्या गुडबुकमध्ये नसले तरी पण महाराष्ट्रातली भाजपची सत्ता सुखन्वय चालावी याच्यासाठी त्यांनी प्रयत्न तर केले, पण त्यांना यश येणार की नाही यासाठी आपल्याला काही काळ थांबावं लागेल. आपल्याला काय वाटतंय, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा उल्लेख कुबड्या म्हणून करण्या इतपत भाजपची ताकद राज्यामध्ये वाढली आहे का? निवडून आलेले जे 140 किंवा जे काही 144 आमदार आहेत हे सगळेच्या सगळे आमदार भाजपच्या करिश्म्यावर आणि भाजपमुळे निवडून आलेत की त्या त्या भागातले ते प्रभावशाली नेते आहेत म्हणून निवडून आलेत? अमित शहा यांची चूक ही भाजपला येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाग पडेल असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये मित्र हो व्यक्त व्हा, कारण मुंबईशी म्हणजे मराठी माणसाच्या अस्मितेशी असलेल्या या प्रश्नावर आपण संसदीय पद्धतीत आणि संक्षिप्त स्वरूपात व्यक्त होणं याच्यामुळे पुढच्या व्हिडिओसाठी मला एक टॉनिक आपण देऊ शकाल असं मला वाटतं. आपल्याला या संपूर्ण प्रकाराबद्दल आणि अमित शहा यांच्या या खराब फटक्याबद्दल म्हणा, राजकीय खराब फटक्याबद्दल किंवा त्यांना आलेल्या एका राजकीय दर्पाबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण जरूर व्यक्त व्हायलाच हवं अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण सतत टाइम महाराष्ट्राशी जुळलेले आणि जोडलेले राहा. धन्यवाद.